निरोगी राहण्यासाठी फक्त हे करा. नंबर एक, एक दिवसात एका स्त्रीला सरासरी पंचवीस ग्रॅम फायबरची गरज असते, तर पुरुषाला तीस ते पस्तीस ग्रॅम फायबरची आवश्यकता असते. आपल्या पाचन प्रणालीला सुरळीत करण्यासाठी दररोजच्या गरजेनुसार योग्य फायबर घ्यायला हवे. नंबर दोन, मानेवर आणि कोपरांवरील काळेपणा दूर करण्यासाठी पाच ते आठ बदाम बारीक करा. नंतर त्यात एक चमचा दूध आणि मध टाकून पेस्ट तयार करा. नंतर ही पेस्ट मानेवर आणि कोपरांवर लावा. आता ही पेस्ट काही वेळ अशीच राहू द्या. नंतर साध्या पाण्याने त्वचा स्वच्छ करा. हा उपाय नियमितपणे केल्याने तुम्हाला काही दिवसातच फायदे दिसू लागतील. नंबर तीन, तुमचा चेहरा नेहमी ताजातवाना आणि फ्रेश ठेवण्यासाठी लिंबू अतिशय फायदेशीर आहे. चेहऱ्यावरील काळे डाग, ब्लॅक हेड्स दूर ठेवण्यासाठी लिंबाचा वापर फायदेशीर ठरतो. नंबर चार, मोसंबीचा रस चेहऱ्याला लावल्याने काळे डाग, पिंपल्स दूर होण्यास मदत होते. मोसंबीच्या रसाने रक्त शुद्ध होते, परिणामी त्वचेचा पोत सुधारतो, त्वचा उजळ होते. नंबर पाच, घसा दुखत असेल तर एक कप कोमट पाण्यात एक चमचा मीठ विरघळून घ्या. त्या पाण्याने गुळण्या करा, नक्की आराम मिळेल. नंबर सहा, बटाट्यांमध्ये असणारी कोकोमाइन्स रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतात. बटाट्यांमध्ये फायबरचं प्रमाणही जास्त असतं, त्यामुळे तुमची पचनशक्ती वाढवण्यासाठीही मदत करते. नंबर सात, लोहाच्या कमतरतेमुळे शरीरात निरोगी लाल रक्तपेशींची कमतरता निर्माण होते, ज्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता होऊ शकते. हिमोग्लोबिनची कमतरता झाल्यास शरीरात अशक्तपणा, इतर अनेक गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. हे टाळण्यासाठी तुम्ही गूळ किंवा आवळ्याचे सेवन करू शकता. नंबर आठ, भिजवलेल्या बदामाची साल न काढता खाल्ल्याने रक्तपातळी वाढण्यास मदत होते, तसेच डोळे तेजस्वी होतात. नंबर नऊ, सर्दी आणि डोकेदुखीपासून मुक्ती मिळवण्यासाठी जायफळाची पावडर गरम पाण्यात एकत्र करून तो लेप नाकाच्या आजूबाजूला आणि कपाळावर लावणे फायदेशीर ठरते. नंबर दहा, हिरड्यातून रक्त येत असेल तर मीठ, हळद आणि तुरटी समप्रमाणात घेऊन त्यांचे चूर्ण करून घ्यावे. या चूर्णाने मंजन करावे. फार गार किंवा फार थंड पेय घेऊ नये. गाजर, सफरचंद, आवळा यासारखी फळे खावीत. नंबर अकरा, आपल्या शरीराला योग्य कार्य करण्यासाठी आवश्यक जीवनसत्वे आणि पोषक तत्वे आवश्यक आहेत. तूप जीवनसत्वे आणि पोषक तत्वांनी समृद्ध आहे आणि यामुळे ते पोषणाचे पॉवर हाऊस बनते. सकाळी एक चमचा तूप खाल्ल्याने तुमच्या शरीराला हे सर्व पोषक घटक योग्य प्रकारे शोषण्यास मदत होते. नंबर बारा, शरीरातील ऑक्सिजन लेवल वाढवायची असेल तर तुम्ही आवळा, पेरू, हिरव्या पालेभाज्या, पोहे आणि लिंबू या गोष्टींचा समावेश आहारात करू शकता. नंबर तेरा. शरीरात पाण्याची कमतरता हे बद्धकोष्ठतेचे एक प्रमुख कारण आहे. दररोज पुरेसे पाणी पिऊन पोट निरोगी ठेवता येते. पाणी पिणे हा बद्धकोष्ठतेपासून मुक्त होण्याचा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे. नंबर चौदा. हिवाळ्यात ओठ फाटले असतील तर दोन चमचे चूर्ण साखर, एक चमचे ऑलिव्ह तेल आणि एक चमचा व्हॅसलीनमध्ये मिसळा. ऑलिव्ह ऑइलमध्ये अनेक प्रकारचे पोषक घटक असतात. ते त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. यामध्ये असलेले व्हिटॅमिन ई ओठांना सुंदर बनवते. नंबर पंधरा. थंडीत बाजारात मोठ्या प्रमाणात गाजर उपलब्ध असतात. गाजर हे पचायला जड असते, मात्र गाजरांमध्ये कमी कॅलरी असतात, त्यामुळे वजन कमी होण्यास मोठी मदत होते. गाजर खाल्ल्याने पोट भरलेले राहते, सतत भूक लागत नाही आणि त्यामुळे वजन देखील वाढत नाही. नंबर सोळा. घसा खवखवणे आणि वेदनांवर मध उपयोगी आहे. नंबर सतरा. हिचकीसारखी येत असेल तर यासाठी साखर खावी. नंबर अठरा. शरीरावर खाज येत असेल तर आंघोळीच्या पाण्यात ओट्स घाला. नंबर एकोणीस. सर्दीपासून कायमची सुटका मिळवण्यासाठी हळदीचे दूध प्यावे. नंबर वीस. दलिया हा असा पदार्थ आहे ज्यात प्रथिने आणि फायबरसोबत इतर अनेक आवश्यक जीवनसत्वे आढळतात, ज्यामुळे बद्धकोष्ठता दूर करण्यात खूप मदत होते, तसेच पचनक्रिया निरोगी राहते. नंबर एकवीस. हातांचा काळवटपणा दूर करण्यासाठी कॉफी, दही व तांदळाच्या पिठाची पेस्ट बनवून ती हातांवरील काळपट जागेवर लावा आणि पंधरा मिनिटे हलक्या हाताने मसाज करा. नंतर थंड पाण्याने हात स्वच्छ धुवून घ्या. नंबर बावीस. अंजीरमध्ये कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे त्याचं सेवन केल्याने हाडांना मजबूती मिळण्यास मदत होते. नंबर तेवीस. चिंचेच्या पानात अँटीसेप्टिक गुण असतात. जेव्हा चिंचेच्या पानांचा रस काढला जातो आणि जखमांना लावतो तेव्हा त्या जखमा वेगाने बऱ्या होतात. नंबर चोवीस. ज्या लोकांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी आवळ्याचे सेवन करावे, यामुळे ॲसिडिटी लवकर कमी होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.